अनेक शेतकरी माती परीक्षण करतात, पण काही शेतकरी माती परीक्षण वेळेवर करत नाहीत. तर काही शेतकऱ्यांना आपण माती परीक्षण नेमकं कोणत्या उद्देशानं करतोय हेच माहीत नसतं. त्यामुळे माती परीक्षणाचा म्हणावा तसा फायदा होत नाही. माती परीक्षण केव्हा करावं आणि माती परीक्षणाचा नेमका उद्देश काय असावा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. माती परीक्षण आपण नेमक्या कोणत्या उद्देशाने करणार आहोत हे माहिती असलं पाहिजे, कारण उद्देशानुसार माती परीक्षणाचा नमुना घेण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. त्यानुसार शेतातून मातीचा नमुना घेण्याची पद्धत ठरवावी लागते. शेतामधील माती साधारणतः 3 उद्देशासाठी तपासली जाते. यामध्ये पहिला उद्देश म्हणजे विविध हंगामी पिके, म्हणजे तुम्ही जर अन्नधान्य पिके, भाजीपाला किंवा फुलपिके जर घेणार असाल तर या पिकाच्या खत नियोजनाच्या दृष्टीनं माती परीक्षण करावं लागतं. तुम्ही जर बहुवार्षिक म्हणजे लिंबू, आंबा, डाळिंब, पेरू, सीताफळ आणि चिकू यासारखी फळपिके घेणार असाल तर या फळपिकांच्या खत नियोजनासाठी माती परीक्षण करावं लागतं. हा झाला दुसरा उद्देश. आणि माती परीक्षणाचा तिसरा उद्देश म्हणजे तुम्ही जर नवीन फळबागेची लागवड करणार असाल तर त्यासाठी आपली जमीन योग्य आहे किंवा नाही हे तपासण्याची गरज असते. या उद्देशानुसार माती परीक्षणाचा नमुना घेऊन माती परीक्षण केलं तर त्याचा नक्कीच फायदा होतो. हा झाला माती परीक्षणाचा उद्देश. आता पाहूया माती परीक्षण नेमकं केव्हा करायचं याबद्दलची माहिती. मातीचा नमुना शक्यतो खरीप किंवा रब्बी पिकाच्या काढणीनंतर जमीन नांगरणी करण्याआधी आणि कोरडी असताना घ्यावा, कारण माती परीक्षण अहवाल पुढील हंगामातील पेरणीपूर्वी उपलब्ध होणं गरजेचं आहे. म्हणजे त्यानुसार खतांचं नियोजन करणं सोपं जातं. प्रयोगशाळेत नमुना दिल्यानंतर साधारणपणे अहवाल मिळण्यासाठी 1 महिन्याचा वेळ लागू शकतो. हे गृहीत धरून मातीचा नमुना प्रयोगशाळेत परीक्षणासाठी पाठवावा. माती परीक्षणाच्या प्रयोगशाळेजवळचे कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी असतात. या ठिकाणी माफक शुल्कामध्ये माती परीक्षण करून अहवाल मिळतो. काही शहरांमध्ये खाजगी प्रयोगशाळेतही माती परीक्षण करून मिळतं. माती परीक्षणाचा अहवाल मिळाल्यानंतर तो त्या ठिकाणच्या शास्त्रज्ञांकडून समजून घ्यावा. विशेष करून आपण कोणती पिके घेणार आहोत त्यानुसार खत नियोजनाची माहिती घेण्याचा प्रयत्न करावा. माती परीक्षण अहवालाची वैधता ही साधारणपणे 2 ते 3 वर्षापर्यंत असते. त्यानंतर पुन्हा माती परीक्षण करावं लागतं. यामध्ये पाण्याची सोय असलेल्या शेतात वर्षातून 2 किंवा जास्त हंगामात पिके घेत असाल तर अशा शेताचं माती परीक्षण दर 2 वर्षांनी करावं आणि जर तुम्ही वर्षातून फक्त एकाच हंगामात पीक घेत असाल तर अशा शेताचं दर 3 वर्षांनी माती परीक्षण करावं. अशा प्रकारे योग्य वेळी माती परीक्षण करून माती परीक्षणाचा अहवाल समजून घेऊन खत नियोजन केलं तर माती परीक्षणाचा नक्कीच फायदा होतो.